श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनं देवपूजेनंतर नामस्मरण का करावे एक नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो हीच दिवाळी होय दोन नामस्मरणाचा अनुभव लवकर पाहिजे का मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करावे देवाच्या दर्शनाशिवाय मला काही नको हा विचार घट्ट धरून ठेवावा तेथे ते तल्लीनता आली की भगवंताचा प्रकाश झळकतो तीन नामस्मरण करणाऱ्याने एक नियम पाळावा तो हा की नाम घेण्याची उर्मी आली म्हणजे सारी कामे बाजूला सारावी आणि आसनस्थ होऊन नामस्मरण करावे अशा उर्मीच्या पालनातूनच नामाची उर्मी हा स्वभाव बनतो चार नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते हलु हलु ती वेळ सहसा टाळू नये म्हणजे हळूहळू ती भूक जीवनाला व्यापून राहते अखंड नामस्मरणाचे मर्म यात साठवले आहे पाच नामस्मरण चालू झाले की भगवंताचे सानिध्य भासले पाहिजे ते लाभले नाही तर त्याची तीव्र खंत वाटली पाहिजे सहा नामस्मरण करता करता इंद्रियाची धडपड व धाव नकळत शीण होते पण नामाची धार चालते हीच गुरुकृपेची प्रचिती होय सात नामस्मरणाने भगवंत जवळ आहे का भरोसा नकळत निर्माण होणारा त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच पण त्याच्या पलीकडे देखील दिसते आठ नामस्मरण मना स्थिर झाले की देहाचा मधूनमधून विसर पडतो त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे भान रहा उरत नाही नऊ सद्गुरूकडून आलेले नाम भगवंताकडून आलेले असते त्या नामानेच भगवंताचे दर्शन घडते देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो दहा नामस्मरणाने नकळत भगवंताचे एक रूप मनात तयार होते पुढे ते रूपच मनाला व्यापून राहते नाम घेणारा मधून मधून त्या रूपाशी समरस होतो अकरा नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारक तर्क वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या त्याने फारसे नुकसान होणार नाही झाले तरी सद्गुरू भरून काढतील बारा नामाला नित्याची मोजबाप असावी पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात पूजनात संभाषणात व प्रार्थनेत गुंतून ठेवावे अंतकाळी ही सवय अतिशय उपयोगी पडते अंतकाळी जीव भगवंताला बरोबर घेऊनच जातो तेरा एक वर्ष मौन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचा सिद्ध प्राप्त होते चौदा या जगात नामाशिवाय दुसरे काही सत्य नाही या भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा माणूस महापुरुष समजावा त्याला हृदयातील अंगुष्ट मात्र ज्योतीचे अखंड दर्शन घडते पंधरा नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याला आपोआप खंड पडतो इंद्रियाची बाहेर धावण्याची धडपडत नकळत क्षीण होते म्हणजे मग मं आत नामाची धार अनुभवास येते सोळा नामाचे अनुभव ज्याचे त्याला ते सांगू नये हे खरे पण नामस्मरण करणाऱ्या माणसाची नामावरील श्रद्धा घट्ट व्हावी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू परवानगी देतात म्हणून प्रचिती सांगायला दोष नाही सतरा थोड्या अभ्यासाने नामस्मरण पचनी पडत ना पडतं नामपचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतर्यामी आरंभ पावते या प्रक्रिया अठरा या प्रक्रियेच्या दोन खुना आहेत खून पहिली आतमध्ये चालणारे नाम मी घेत नसून ते एक निराळ्या शक्तीने चालते हे स्वच्छपणे कळते दुसरी खून हृदयातील मी च्या असण्याची भावनाशीण होत जाऊन त्याची जागा भगवंत घेतात अशा रीतीने भगवंत हृदयात अवतरतो एकोणवीस ज्याच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे तो पुरुष खरोखर धन्य होय वीस नामस्मरण करता करता त्याचा नाद आत निनादू लागतो तो अधिकाधिक सूक्ष्म होऊन स्थिरावतो अखेर त्याचे पर्यावसन अनाहात नादामध्ये घडून येते एकेवीस नामपचनी पडणे ही, नाम ही नामस्मरणाची पॉली पायरी आहे या पायरीची खून अशी दिवसाच्या चोवीस तासात आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळा जातो येतो ती आतबाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते बावीस नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते मग आत भरलेल्या जगाची कंक कल्पना येते नाम घेणारा एकदा का ईश्वर केंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्न उरत नाही त्याच्याकडे लक्ष नसो वा असो तो सतत दिसतच राहतो तेवीस नामस्मरणाने आतील जगाचा लोभ झाला की स्वभाव पालटतो जीवनात एक ईश्वर केंद्रित नवीन लय निर्माण होते त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते चोवीस सामान्य माणूस नाम घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या या व नामाला बारणाऱ्या गोष्टी करतो त्यांचा परिणाम धुवून काढण्यास अखेर नामच उपयोगी पडते पंचवीस मौज अशी आहे की श्री सद्गुरूचे अंतरयाम नामाने काटोकाट भरलेले असते शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो तो जसा जसा नामाने भरत जाईल तसा तसा तो गुरुच्या आंतरमनाशी समरस होतो म्हणून गुरूला आलेले सर्व अनुभव त्याला विनायास प्राप्त होतात सव्वीस नाम घेणाऱ्याने तक्रार न करता प्रपंचात राहावे त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा गुरुला दया येते व तो कृपा करून भगवंताची म्हणजे स्वर स्वरूपाची गाठ घालून देतो कंटाळवाणीपणाने नारजीने कष्टाने नामस्मरण करू नये नाम सहज व प्रयत्नाशिवाय चालावे नामाचे बंधन वाटू नये नामातून आनंद निर्माण व्हावा सत्तावीस ईश्वरातून ओंकार रूपी नामगंगा सूक्ष्मपणे प्रगटली पुढे ती दृश्य जगाची रूप घेऊन विलसू लागली तसेच सद्गुरूने दिलेले नाम प्रथम एक एकपणे घ्यावे लागते पुढे त्या नामाची माला बनते नंतर त्याची धारा होते त्या नामधारामध्ये डुबणे म्हणजेच मोठाच अनुभव असतो त्या अनुभवात तो लीन होऊन राहतो त्याला विलक्षण शांती लाभते कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा श्री स्वामी समर्थ